अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की घरात आपल्या सुख, समृद्धी, धनधान्य, आनंद, शांती ह्या गोष्टी राहाव्यात, अखंड आपल्या घरामध्ये ह्या गोष्टींनी वास करावा. तर ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, कुठले छोटे छोटे उपाय आहेत ते आपण करू शकतो. तर ह्याचे ठराविक असे काही आहेत की ते आपण केलंच पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते, निगेटिव्ह ऊर्जा कमी होते आणि घरातलं वातावरण छान होतं, प्रसन्न होतं, पैसा पण टिकतो, धनधान्याची पण भरभराट होते. असं म्हणजे घरात नाही का हे नाही ते नाही होत नाही शक्यतो. तर मग ह्याच्यातली पहिली गोष्ट आहे की आपण सकाळी लवकर उठल्याच्यानंतर दार झाडणे, दार पुसणे, घर झाडणे, घर साफ करणे हे तर एक पहिलं आहे. त्याच्यानंतर देवपूजा करणे, थोडंसं नामस्मरण करणे, अगरबत्ती दिवा करणे, प्रसन्न वाटतं. मग त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे की आपण स्वयंपाक करताना पण नामस्मरण करा मनातल्या मनात, म्हणजे कुठल्या पण देवाचं करा, अन्नपूर्णे मातेचं करा, श्री स्वामी समर्थ करा, कुठला पण मंत्र तुम्ही म्हणत असाल तर म्हणा. त्याच्यामुळं पण आपल्या घरात ना धनधान्याची भरभराट होते. असं नाही का हे संपलं ते संपलं असं होत नाही. तर मग हे स्वयंपाक करताना पण थोडंसं नामस्मरण करा, देवाचे आभार माना की बाबा तुम्ही त्याच्यासाठी मला असं म्हणजे बनवलं आहे की मी सगळ्यांना चांगलं खाऊ घालते, मी तशी आहे, छान आहे माझी तब्येत वगैरे, ह्याच्यासाठी पण म्हणा की मी दुसऱ्याच्या उपयोगी पडते. मग ह्या पण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि नंतरची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही स्वयंपाक बनवताना त्यातली थोडीशी चपाती असते बघा, पहिले आपल्याकडे पहिली छोटीशी तव्यात करायची आणि चुलीमध्ये टाकायची, म्हणजे ते अग्निदेवतेला नैवेद्य म्हणून. तर मग आपण आता असं तर नाही करू शकत, मग आपण ती कमीत कमी केलेली असते ना छोटीशी चपाती, ती कबुतरांना किंवा ह्यांना खिडकीमध्ये थोडेसे तुकडे करून ठेवा, किंवा तुम्हाला बाल्कनीमध्ये येत असतील तर तिथं ठेवा, की जेणेकरून तुम्ही ते पहिलं घास कोणाच्या तरी मुखामध्ये घातला, हे पण एक आहे की तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. आणि दुसरं गोष्टमध्ये श्वानं असतात, कधी भेटतात बघा दारामध्ये वगैरे किंवा बाहेर, मग तुम्ही थोडंसं त्यांना चपाती द्या किंवा मग बिस्किट असेल तर बिस्किटं द्या, हे पण एक गोष्ट आहे. आणि घरातल्या स्वच्छता तर महत्त्वाची आहे, ते तुम्ही केली पाहिजे. बाथरूम वगैरे स्वच्छ ठेवणं, फरशा पुसून घेतलं, खडे मीठ टाकून दोनदा तरी आठवड्यातून तुम्ही फरशा पुसून घ्या. त्याच्यामुळं काय होतं, घरातली निगेटिव्ह एनर्जी कमी होते. आणि तुम्हाला खूपच असं निगेटिव्ह निगेटिव्ह वाटत असेल ना घरामध्ये, सारखी चिडचिड वगैरे होते, तर तुम्ही पौर्णिमेला किंवा मग अमावस्येला तुम्ही कोहळं दारात बांधू शकता. म्हणजे त्याच्यातून समजेल की तुमची किती पॉझिटिव्ह एनर्जी आहे घरात किंवा निगेटिव्ह नजरदोष लागला आहे, हे पण एक आहे. आणि आपल्याला सवय असते बघा दारावरती खूप असे लय दिवसाचे फुलांचे हार वगैरे तसेच सुकून गेलेले असतात, आपण ते काढत पण नाही, तसेच सुकून जातात. मग हे पण महत्त्वाची गोष्ट आहे की ते सुकले झालं, आपलं सणवार झाला की काढून ते ठेवणं, निर्माल्य काढून ठेवणं बाजूला, तसंच अडकून नाही ठेवणं, जिथल्या वस्तू तिथं ठेवणं, ह्या पण एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. परत आपल्या पडदे घराचे स्वच्छ ठेवणं. परत संध्याकाळच्या टायमिंगला बघा आपण खिडक्या वगैरे उघडे ठेवा, दरवाजे उघडे ठेवा, धूपदीप करा घरामध्ये. मग सारखं बंद बंद घर असल्यावर पण घरामध्ये आपल्याला म्हणजे कुबट असा वास येतो. बाहेरची हवा आतमध्ये आल्यानंतर प्रसन्न वाटतं. परत संध्याकाळच्या टायमिंगला तुळशीपुढं दिवा लावा, अगरबत्ती करा, ह्याने पण पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, घरात सुख समृद्धी निर्माण राहते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे किराणा वगैरे भरतो, आपल्या म्हणजे सवय असते की नाही का आहे अजून जाऊ दे, संपू दे संपू दे, मग संपल्याच्या नंतर मग पर वेळेला जाऊन आणायचं, असं नाही करायचं. तुमच्या घरात कमीत कमी 8 दिवसाचा तरी शिल्लक आहे की आपल्याला आजपासून 8 दिवस सगळं खाण्यापिण्याच्या वस्तू पुरतील, त्याच्या अगोदरच तुम्ही किराणा आणून घरामध्ये ठेवणे. म्हणजे घरातले तर ना तांदूळ आणि तेल हे तर ना संपलंच नाही पाहिजे म्हणतात की तुमच्याकडे ते पाहिजेत, ते शिल्लक ठेवा. साखर एक, ह्या गोष्टी तुम्ही बघा, आपले पहिले लोक धान्य हे कधीच घरातलं संपून देत नसायचे, ठेवायचे. ह्याने पण मग कसं अन्नपूर्णेने असा आशीर्वाद दिल्यासारखं होतो की घरात सगळं आहे धनधान्य. मग ह्या एक गोष्टी करा. असं नाही की आज लागतंय मग आज पुरतंच आणायचं आणि आजच करून खायचं, उद्या परत नाही, असं नाही करायचं. तुम्ही 8 दिवसाचा आणा किंवा 15 दिवसाचा आणा, पण संपायच्या अगोदर सगळ्या वस्तू घरामध्ये आणून ठेवा. त्याच्यामुळे पण अन्नपूर्णेचा वास तुमच्या घरामध्ये राहतो आणि लक्ष्मी मातेचा पण हे होतं, आशीर्वाद भेटतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जो पैसा कमवता ना तो पण तुम्ही कशी बचत करू शकता, कुठं आपला गरजेचं आहे खर्च करणं, त्याच्याकडं पण थोडंसं लक्ष द्यायचं. असं नाही की आले की संपवणं असं पण नाही, थोडीशी बचत करून ठेवा. त्याच्यामुळं पण असं होतं की तुम्ही लक्ष्मी मातेला किंमत देता आणि तो पैसा तुमच्याकडं राहतो. तर ह्या असे छोटे छोटे टिप्स आहेत. तुम्हाला जर असे माझे थोडेसे मोटिवेशनल असतात असे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.